तुला सांगतो तुला.
मला फरसाण आवडत.
आणावं लागेल तुला.
नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. स्वागत कुठं करत आहे सांगू का? मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि बघू शकता माझं माहेरचं घर. काम बिम आवरले आमच्या आत्ताच.
जा सांगून येतो
होय आप्पा, का म्हणून म्हैस सजवली एवढी?
पळवायला ती तोंड त्याची
पळवायला म्हणजे काय करायचंय?
चक्कर लावायला
हां, कुठं कुठे आहे दिवाळी मैदान?
गावात
आपल्या गावात. कुणा कुणाच्या इथं दिवाळीच्या पाडव्याला दिवाळी मैदान असतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे एकच. किती म्हशी न्यायच्यात?
खाली आहे, खाली आहे, माहित नाही.
हा, आता नटून धुतो काय तिला? बघा आमच्याकडे हँडवॉशनी म्हशी धुत असते शॅम्पू लावून. बाकीच्या सगळ्या म्हशी आमच्या गेल्या तशी येतात आणि एक इथं ठेवलेली पिल्लू, एक ही का म्हणून ठेवली घरी ना? ही म्हैस का म्हणून घरी ठेवली? हा,
ही म्हैस चलत नाही,
चरत नाही. दुखत आहे काय तिचं काय? आ,
नवीन आणली. कापूस मध्ये असलं काय असतं?
बी असते कापसाची. बघा म्हैस किती चकाचक झाली, हँडवॉशनी धुतली. हा, तुम्ही पाहू शकता आमच्या घरापासलं वातावरण. मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि आमचं घर डोंगराला चिटकून आहे. हा माझा पिटकुला भाऊ. यश हाय कर.
जादू, जादू खालीच पडत नाही.
आणि ही बघा माझी मुलगी काय करते माहिती का?
जादू खाली पडत नाही.
दूध घालायच्या अर्धा लिटरनेच पाणी खेळती. ह्याला म्हणते शिट्टीत राहिलेली पोरं.
मला कापूस कर पाणी पडतोय.
नवं बांधकाम घराचं सुरू आहे. पाणी सोडलेलं आहे बांधकामावर टाकायला. एक पिल्लूस म्हशीचं पिल्लू आहे.
परत गोल थांबला पण नाही पडते. बघ हे, पाणी आहे ह्याच्यात, बघ एक मिनिट.
बस.
बघ ना, पाणी आहे. हे बघ. तरी खाली पडत नाही.
आता वाजलेत 12. आमचे सकाळचे काम आवरलेत. सकाळचे काम आवरलेत म्हणजे जस्ट आम्ही आज नाश्ता बनवला होता, स्वयंपाक काही केला नाही. आता दुपारून स्वयंपाक करायचा आहे. सकाळपासून फक्त धुणं, भांडे, आंघोळी आणि चहा पाणी एवढंच करतो आल्यापासून. दुसरी म्हैस गेली म्हणून त्या म्हशीला तिची आठवण यायला लागली, म्हणून ही म्हैस तिला आवाज देते. कसं वरडते ऐकू येतंय ना? बिचारीला एकटीला ठेवलंय, ती सोबत असते, ते एकच घेऊन गेले. नको रडू बाई, येते येते.
मला नाही दाखवायचं तसं.
हा
तिथे लय आवाज करते.
नाही करीत राहती. तुम्ही पाहू शकता ऊन एवढं पडलंय,
काहीच ऐकू नाही येईल.
ऊन डायरेक्ट चमकत आहे.
कुठून आला बाबा तुझा भाऊ?
मेरा बडा ब्रदर आ गया, दुसरी वाली बहीण को लेके मेरे. ते बघा, एक गाईचं वासरू, एक म्हशीचं वासरू, दोन वासर आहेत.
आद्विक पण आला का? आद्विक, आद्विक.
बैल बघा आधी बैल असते.
ऐका का आधी हा आपण तो आता नव्या शर्टला वारनिस लावलंस का काय?
आता नाही ना कोणाला लागली आता नवं नाही.
ते चाललाय म्हैस नटून घेऊन.
कुठं?
हा घोरपदाऱ्यात.
गोरख जरा.
आधी किती वेळ बसलास
कोण?
तुम्ही सगळे?
चकली झोपली ती का?
हा आद्विक, ए आद्विक.
इथून उठू नको बरं, मला एकटं नाही बसू वाटलं.
ती म्हैस का म्हणून रडती र?
म्हशी गेल्या म्हशी बाकी.
तिला मग उलस गप्प बसव ना. हा हा हा
ही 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 ही.
आजचा ब्लॉग मी इथं चेंज करते. असे छोटे छोटे ब्लॉग मी तुमच्या संग शेअर करेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर सबस्क्राईब करून जा.